बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जे आताचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे अनेक कारनामे हे जनतेच्या समोर त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर ते कशा पद्धतीनं गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत याची वाच्यता किंवा याबाबतची हरकत ज्यावेळी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला त्यावेळी त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, किती कारावासाची त्यांना शिक्षा झालेली आहे आणि किती दंड झाला आहे आणि कोणकोणती कलम आहेत आणि कशी काय त्यांच्यावर त्यांची प्रवृत्ती जी आहे ही गुन्हेगारी आहे आणि त्यांना त्या ठिकाणी स्थगिती मिळाल्यामुळे म्हणजे गुन्हा जे आहेत तो आहेच, त्याच्यावर फक्त स्थगिती मिळाली त्यामुळे फक्त त्यांची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. खरं तर हे जे नलावडे हे जे उमेदवार आहेत, जे काय काल त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून जे त्यांनी मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की राणेंचा फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न संदेश पारकरनी केला, त्यांना तुम्ही निलेश राणे हे कसे काय मदत करताय. खरं तर म्हणजे नलावडे म्हणजे एक म्हण आहे, सौ चुवे खाके बिल्ली हचको चली. या सगळ्या जो शहरामध्ये जी सगळी कटुता निर्माण झालेली आहे, जे राजकीय वैमनस्य जे निर्माण झालेलं आहे, याचा प्रमुख सूत्रधार जर कोण असेल तर हा समीर नलावडे आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये जे जे त्यांनी पक्ष बदल केलेले आहेत, तुम्ही बघा ते कुठे होते आणि आता ते कुठे आहेत आणि आता ते कुठच्या पक्षात आहेत. यावेळी त्यांची प्रत्येक वेळी त्यांची भूमिका काय होती, जो प्रकार घडला कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येनंतर जो प्रकार घडला याचा प्रमुख सूत्रधार कोण, कोणी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त केले, कोणी त्या ठिकाणी घराला आग घातली, कोणी जे मी फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न केला असं सांगताय, त्यांच्या फोटोला कोणी आगी घातल्या तर त्याचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, जे वैमनस्य या शहरामध्ये ज्यांनी निर्माण केलं ते हे नलावडे आहेत. खरं तर मी असं असताना सुद्धा त्यावेळी खासदार निलेश राणे यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. हे निलेश राणेंचे नलावड्यांवर असलेले उपकार आहेत. म्हणजे एक जो माणूस आपल्या घरावर घर जाळतो, आपला संसार उद्ध्वस्त करतो, त्यांना मानणाऱ्या नेत्यांचं राणेंचे फोटो जाळतो, त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वाभिमानी पक्षातनं त्यावेळी दिली. हा निलेश राणेंचे उपकार हे या नलावड्यावर आहे. आणि म्हणून आज मला एक प्रश्न पडलाय की नितेश राणे हे सगळं विसरले का? त्यावेळी दिली उमेदवारी आणि आता पुन्हा उमेदवारी दिली, यांना पुन्हा उमेदवारी दिली, याच्यामध्ये निलेश राणे, नितेश राणे हे का त्या ठिकाणी विसरले आणि त्यांच्याच पाठिंब्यावर आज त्यांना पुन्हा त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांचं जे राणेंवरचं प्रेम आहे बेगडी प्रेम आहे. पण मी ज्या ज्यावेळी राणेंबरोबर गेलो त्या त्यावेळी मी राणेंबरोबर प्रामाणिक राहिलेलो आहे. त्यांच्यावर, त्यांच्या पक्षावर, ते ज्या पक्षात होते मी त्यांच्यावर गेलो, त्यांच्याबरोबर त्या नेतृत्वावर मी प्रामाणिक राहिलेलो आहे. आणि आजही खासदार नारायण राणे हे या जिल्ह्याचे, या राज्याचे एक ज्येष्ठ नेते, एक खासदार म्हणून ते आहेत, हे काही नाकारता येणार नाही. त्यामुळे जे काय आम्ही निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढणार असं सांगत होते, त्यांची आता त्यांचा पराभव त्यांच्या समोर दिसू लागलाय आणि म्हणून कुठेतरी भावनिक अशा प्रकारचे मुद्दे काढून ज्याच्यामध्ये हेच स्वतः सहभागी होते, हेच अग्रेसर होते, हेच पुढे होते, आणि आज पराभवाची चाहूल लागल्यानंतर कुठेतरी मी राणेंचा कट्टर निष्ठावंत आहे. कणकवलीकर जनता नलावडेंना ओळखते ना. गेल्या 20 वर्षामध्ये तुम्ही काय बोलत होता, कशा पद्धतीनं तुम्ही वागत होता, याचा सगळ्याचे साक्षीदार या कणकवलीतली जनता आहे. एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही. पण तुम्ही जर शहरामध्ये फेरफटका मारला आणि या उमेदवारावर जर माहिती घेतली तर माझ्या समोरची जी टोणेमारे चाळ, या चाळीला कोणी आग लावली, ही संपूर्ण चाळ बेचिराग करण्याचं काम कोणी केलं, याचा शोध घ्या. जे कणकवली शहरातलं जे जुनं रेवडेकर हॉस्पिटल आहे, जे कोहिनूर लॉज होतं, ते लॉज किंवा ती हॉस्पिटल, ती जुनी इमारत रातोरात त्या ठिकाणी बुलडोजर लावून जमीनदोस्त करण्यात आली. म्हणजे त्या जमीन मालकांना त्या ठिकाणी, त्या भाडोत्र्यांना, त्या घर मालकांना माहिती सुद्धा नाही. सकाळी जाऊन जर ते बघतात तर ती सगळी इमारत जमीनदोस्त झालेली. त्याचबरोबर कणकवली ST स्टँडच्या समोर तशाच प्रकारची बिल्डिंग उभी होती, ती बिल्डिंग सुद्धा तशाच पद्धतीने रातोरात जमीनदोस्त करण्यात आली. आणि म्हणून अशा प्रकारचे जे त्यांचे कारनामे आहेत या शहरातले, मग त्या ठिकाणी बिल्डर होरपळलेले आहेत, जमीन मालकांच्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुरू आहे, व्यापारी असतील, शहरातला सर्वसामान्य मतदार असेल, नागरिक असेल, दाखल्यांसाठी असेल, बांधकाम परवानगीसाठी असेल, कशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी वागणूक मिळाली, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित केलं गेलं. लोकांना सन्मान हवा आहे. स्वतः लोक आपलं कुटुंब स्वतःच्या ताकदीवर चालवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाला न्याय देत आहेत आणि ह्या लुटारूंची दादागिरी या माझ्या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सामान्य माणूस याच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून परिवर्तन जे या शहरामध्ये होणार आहे हे ह्या सगळ्या यांच्या ही जी प्रवृत्ती आहे लोकांना लुटण्याची, लोकांच्या प्रॉपर्ट्या हडप करण्याची, या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जनता आहे. कोण होते हे निवडणुकीपूर्वी, आज काय परिस्थिती आहे, किती कोटीचे मालक आहे, दिलंय का विवरणपत्र संपत्तीचं, कुठनं आले पैसे, नेमका कोणाचा विकास झाला?
राजकारणामध्ये सगळं वाईट तुम्ही करायचं, लोकांची घरांना आगी तुम्ही घालायच्या, लोकांच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये तुम्ही बोलायचं आणि निवडणुकीचे पराभवाची चाहूल लागल्यानंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. तुमच्याबद्दलची निष्ठा, तुमची जी काय राणेंवरची निष्ठा आहे ही या शहरातली जनता ओळखून आहे. आणि त्याचबरोबर राणे कुटुंब सुद्धा तुमची जी काय ही बेगडी जी निष्ठा आहे, बेगडी प्रेम आहे, हे पूर्णपणे ओळखून आहे. त्यांच्याजवळ आज पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी तुम्हाला स्वीकार. जनता जो कौल घेणार आहे हा कौल या भ्रष्ट, या लुटारूंच्या विरोधात या ठिकाणी जनतेचा कौल असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी शहर विकास आघाडी एक सक्षम पर्याय म्हणून ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज तुम्ही कितीही त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा घेऊन कुठंतरी स्वतःला वाचवण्याचा एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न करताय, पण कधीही त्या ठिकाणी आपण यशस्वी होणार नाही. अनेक म्हणजे सोडा, विरोधी माणसाला आपण त्रास तर दिलाय, तुमच्या बरोबरचे जे सहकारी होते, जे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते, त्या सहकाऱ्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी सोडलेलं नाही, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण लुटलेलं आहे. आणि त्यामुळे उद्याचा जो तुमचा 3 तारीखला येणारा निकाल आहे, हा निकाल तुम्हाला मोठ्या मताधिक्यानं पराभूत करेल आणि हा जनतेचा आवाज आहे. प्रत्येक प्रभागामधनं फिरत असताना मी लोक स्वतःहून त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत, प्रेम देत आहेत आणि एक विश्वास देत आहेत. आणि म्हणून कणकवलीच्या विश्वासावरच या निवडणुकीला मी त्या ठिकाणी सामोरं जातोय. माझं कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी बाणा असलेलं शहर आहे. आणि या सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की आम्ही कुठेतरी या शहराचे मालक आहोत आणि ही जनता गुलाम आहे. पैसे आम्ही फेकू, या जनतेच्या मतदाराची आपण किंमत ठरवू आणि त्यांना विकत घेऊ, अशा प्रकारचा गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या ती 2 तारीखला भरभरून मतदान हे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल संदेश पारकर नगराध्यक्षांनी 17च्या 17 नगरसेवक या शहरातनं निवडून येतील. खरं तर मी या निवडणुकीमध्ये जे सगळं श्रेय आहे, काँग्रेस आमच्या बरोबर आहे, शिवसेना आमच्या बरोबर आहे, पण निलेश राणेंचं, आमदार निलेश राणेंचं मी विशेष त्या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो की त्यांनी ही निवडणूक संदेश पारकरांना विजयी करणार अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनी अभ्यासपूर्ण जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कशा पद्धतीने आतापर्यंत निवडून येत आहेत, कशी बोगस मतं मतदार यादीमध्ये कशी घालतायत, कसं त्या ठिकाणी दुबार मतदान होतंय, याचा सगळाच म्हणजे लेखाजोखा हा त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे आणि त्या वेगवेगळ्या यंत्रणेकडे मांडलेला आहे.
आणि म्हणून हे जे काही सगळं बोगस मतदान आहे, दुबार मतदान आहे, हे मतदान आम्ही त्या ठिकाणी व्हायला देणार नाही. आतापर्यंत खूप झालं. जे काही जे बोगस मतदार आहेत, ज्यांनी यापूर्वी विधानसभेला समजा दुसरीकडे कुठे मतदान केलं असेल आणि जर या शहरामध्ये ते जर मतदार नसतील आणि मतदान करण्याला येत असतील तर त्याला आम्ही त्या ठिकाणी मज्जाव करण्याचं काम त्या ठिकाणी करू. आणि निलेश राणेंचा भक्कम पाठिंबा हा, आणि म्हणून याची कुठेतरी भीती ही या सगळ्या उमेदवारांना आणि या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला झालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी हे बेगडी प्रेम, राणेंवरचं बेगडी प्रेम त्या ठिकाणी उफाळून आलेलं आहे. पण याचा काही फरक हा त्या ठिकाणी जनतेवर पडणार नाही, राणे कुटुंबावरही त्या ठिकाणी पडणार नाही. आणि एकच ध्येय आहे की ही जी काही भ्रष्ट टोळी आहे, त्या भ्रष्ट टोळीपासून या शहराची सोडवणूक करणं आणि भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली अशा प्रकारचा नारा हा आमचा या निवडणुकीच्या निमित्तानं आहे.
वर आरोप दाखवा कणकवलीतल्या जनतेने, असा एक प्रश्न उपस्थित.
नाही, मी एक काम करा, आमदार पालकमंत्री नितेश राणे हे काय बोलले त्यांची प्रेस तुम्ही घेतला बरोबर, माझ्याकडे पूर्ण माहिती नाही. मी त्याच्यावर त्यांची प्रेस ऐकेन आणि परत तुम्हाला बोलून आणि मी त्याच्यावरचं सगळं मत तुमच्या समोर मांडेन, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. आणि मला जो आमदार निलेश राणेंनी एक शब्द दिलाय शहर विकास आघाडीला की या शहराचं पालकत्व मी घेणार आहे आणि सत्तेच्या माध्यमातून विकासाचा जितका निधी या शहराला देता येईल तो निधी मी देणार आहे, ही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे शहराच्या समोर, शहरवासियांच्या समोर मांडलेली आहे. आणि म्हणून शहराचा विकास सुद्धा फार मोठ्या ताकदीनं या पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये होणार आहे.
बोगस मतदारांच्या मुद्द्यावरती नितेश राणे म्हणाले की ते निवडणूक आयोग बघेल, मात्र आम्ही कोणी किती टीका केली तरी विकासाच्याच मुद्द्यावर ही निवडणूक लढवतो.
कोण म्हणाल?
नितेश राणे.
एक लक्षात घ्या, आमदार निलेश राणेंनी जी तक्रार समीर नलावड्यांच्या घरामध्ये एवढे मतदार आहेत, त्यांच्या 3-4 घराचा दाखला दिला आणि त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, पूर्ण पूर्ण शहरातल्या 17ही प्रभागाचा आमदार निलेश राणेंनी अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी तशा प्रकारची त्यांना जे माहिती घेतल्यानंतर त्यांनी तशा प्रकारची लेखी तक्रार ही निवडणूक आयोग किंवा संबंधित यंत्रणेकडे त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, हा जो उमेदवार आहे हा उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, अटेम्प्ट टू मर्डर मध्ये त्याला कारावास झालेला आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. मी जे आता मुद्दे मांडले त्याच्यामध्ये शहरातल्या जनतेला लुटण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे, लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे कुठल्याही स्तरामध्ये म्हणजे एखादा उमेदवार हा चारित्र्यवान असला पाहिजे, अशा पद्धतीचा आरोप असलेला उमेदवार मी माझ्या कणकवलीकरांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी कौल घेतला पाहिजे, आपण कोणाला त्या ठिकाणी निवडून देणार आहात. सुज्ञ मतदार आहेत माझ्या कणकवली शहरातल्या, आणि या कणकवली शहरातल्या सुज्ञ मतदारांना माझं आव्हान आहे की आपण या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये किंवा या सगळ्या शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांच्या पॅनलमध्ये योग्य उमेदवारांना त्या ठिकाणी आपण निवडून द्या.
निलेश राणे यांनी असा आरोप केला नलावडे की 6 मुस्लिम वोटर आहेत ते तुमच्या घरात राहतात. त्यावेळी नलावडे यांनी असं सांगितलं की माझ्याकडे भाडोत्री होते, आता ती 2 घरं पाडली गेलेली आहेत आणि एकच घर आहे, त्यामुळे त्यांचा तो नंबर आहे असं सांगितलं.
नाही, माझं म्हणणं घर पाडली गेली मग का नाही मतदार तिथून गेले? पाडली गेले असं ते म्हणतायत ना, भाडोत्री होते म्हणून त्यांची नावं होती, आपण समजू शकतो तुमच्या प्रश्नात भाडोत्री होते नाव होते, घर पाडली अनेक वर्ष झाली, मग का नाही मतदार त्या यादीतनं डिलीट झाले? तुम्ही तुमच्या कार्यावर निवडूनच येऊ शकत नाही, तुम्ही बोगसच तुम्हाला करावं लागणार. बोगस करूनच तुम्ही मतदारांची बोगस नोंदणी करणं, अशाच पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी धमकावणं, भय निर्माण करणं आणि लोकांना लुटणं हेच तुमचं काम आहे. त्यामुळे जनतेला तुमचा कार्यकाल त्या ठिकाणी कळालेला आहे. 5 वर्षाची सत्ता होती, पण प्रशासकीयच्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण या कणकवलीला लुटलं. ज्यावेळी 5 वर्षाच्या काळासाठी तुम्हाला निवडून दिलेलं होतं, 5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता, लुटलात, आणि त्याच्यानंतरची 3 वर्ष जी प्रशासकीय कारभार होता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लुटलात. तुमचा संबंध काय? प्रशासकीय राजवटीत जुन्या नगराध्यक्षाचा संबंध काय? आता मी नगराध्यक्ष पहिला होतो या शहराचा, माझा आज काय तिथे नागरिक म्हणून मी आहे किंवा एक माजी नगराध्यक्ष म्हणून माझा संबंध काय? पण त्या 3 वर्षाच्या प्रशासकीय काळात सुद्धा तुम्ही सोडलं नाही. बिल्डरला बोलून त्यांच्याकडनं स्क्वेअर फूट प्रमाणे रेट, दाखल्याला रेट, कुठे भ्रष्टाचार नाहीये. नगरपंचायतीमध्ये नळ योजनेचे कर्मचारी आहेत, ते टेंडरवर आहेत, निविदा प्रक्रियेवर आहेत, त्यांना पगार दाखवला किती जातो? 13,000 रुपये. त्या कर्मचाऱ्यांना जाऊन भेटा आणि विचारा, त्यांना जवळजवळ 6 ते 7 हजार रुपये मिळतात. वरचे पैसे कोण खातं? कोण खातं पैसे? त्या कर्मचाऱ्यांना भेटा, ते कुठच्या याच्यावर सही करतात, किती रुपयावर, आणि त्यांच्या हातात किती रुपये मिळतात विचारा त्यांना. जे नाका चौकामध्ये जेव्हा हायवे रुंदीकरण झालं आणि ज्या जागा झाल्या रिकाम्या, त्या जाग्यामध्ये आज 9 लाख रुपये हप्ता आहे. प्रत्येक स्क्वेअर फूट मागे ज्या ज्यांना यांना दुकानदारांना बसवलेलं आहे, जे बिचारे मेहनत करून त्या ठिकाणी कष्ट करून आपलं जीवन निर्वाह उदरनिर्वाह चालवतात, त्यांना हप्ता द्यावा लागतो. या पुढाऱ्यांना 9 लाख रुपये महिन्याला हप्ता आहे. प्रत्येकाला जागा दिलेली वाटून, ही तुला जागा, याचे पैसे दे स्क्वेअर फूट प्रमाणे.
9 लाख रुपये महिन्याला, काय संबंध? जागा कोणाची? नॅशनल हायवेची. नॅशनल हायवेने तिथे पैसे दिले, यांचा काय संबंध नगरपालिकेचा? नगरपंचायतीच्या लोकांचा संबंध काय? हा कुठला टॅक्स? मुन्नाभाई टॅक्स. 9 लाख रुपये महिन्याला काम, किती कामगार आहेत माहिती घ्या नगरपालिकेमध्ये, कंत्राटी, त्यांना मिळणारं वेतन घ्या आणि त्यांच्या हातात किती पैसे मिळतात ते विचारा. मी तुम्हाला सांगतो, अजून अनेक प्रकरणं आहेत, मी सगळ्या प्रकरणावर आहे माझ्याजवळ अजून 8-10 दिवस मी बोलणार आहे. मला बोलायचं नव्हतं, पण जर हे समजत असतील स्वतःला काहीतरी आपण सुसंस्कृत आणि चारित्र्यवान, तुमच्या सगळ्या चारित्र्याचा हिशोब हा सगळा जनतेला माहित आहे, माझ्या तोंडातनं बोलायला लावू नका. आणि मला कोणाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये जायचं नाही. आपण राजकारण करतोय, आमचा नाराच हा आहे की भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा आमचा नारा आहे. आणि विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ही चालत असते. समजा थोडा वेळ समजा हे नसतील सत्तेमध्ये, उद्या प्रशासकीय कारभार होता, प्रशासकीय कारभारामध्ये काय कणकवलीला निधी आहे तर थांबला का? आला ना. वर्षाला जो काय 5-5-50 कोटी रुपये निधी आहे केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आणि शहरातनं जमा होणारा जो टॅक्स आहे, मालमत्ता कर आहे, शिक्षण कर आहे, जे सगळे टॅक्स आहेत, हे सगळे टॅक्स येतात आहेत ना त्या नगरपंचायतीमध्ये. कशाला पाहिजे सत्ताधारी? प्रशासकीय कारभारामध्ये दरवर्षी नगरपंचायतीला 50 कोटी रुपये येतात आणि ते 50 कोटी रुपये करतात. आम्ही पण त्या तशाच पद्धतीने येणाऱ्या पैशाचा विनियोग, योग्य विनियोग करू. अशा प्रकारे आम्ही भ्रष्टाचार व्हायला देणार नाही. मी मागे सांगितलं, 8 पंच 40, दरवर्षी 50 कोटी रुपये, 400 कोटी रुपये आले. हे 400 कोटी रुपये कणकवली शहरामध्ये कुठे खर्च झाले हे दाखवा. नेमका कोणाचा विकास झाला, कोणाच्या खिशात गेले, कोणाच्या घरात गेले, याचा उत्तर द्या. आणि चला आपण सगळे जाऊया, विकास पाहूया, यांचा विकास कोणता विकास आहे तो पाहू. चला, मी कणकवलीतल्या जनतेला आवाहन करतो, चला आपण सगळे जाऊ. भ्रष्टाचार म्हणजे विकास नव्हे. विकासाच्या गोंडस नावाखाली हा भ्रष्टाचार सुरू आहे आणि यांना वाटतं की आम्ही पैसे टाकू, परत पुन्हा पैसे टाकून लोकांना विकत घेऊ आणि ही सत्ता आम्ही परत आणू. कधी कदापि शक्य नाही. माझं शहर हे सुसंस्कृत आहे, कणकवली शहराचा एक स्वाभिमानी बाणा आहे आणि कणकवली शहर तर त्या ठिकाणी त्यांना त्यांची जागा 3 तारीखला दाखवतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.